कसे आहेत मित्रांनो, बरे आहेत ना? हसताय ना? हसतच राहायला हवं आणि जसा वेळ मिळेल तसं भटकत राहायला हवं. देशातील अनेक भागांमध्ये पावसाने सध्या दमदार हजेरी लावली आहे. महाराष्ट्रात ही पावसाने जोरदार बॅटिंग केली असून अनेक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. एकूणच काय तर महाराष्ट्रात मोठ्या दिमाखात हा मान्सून दाखल झाला आहे. पावसाळा म्हटलं की हिरवगार निसर्ग आणि पांढरे शुभ्र धबधबे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी छोटे मोठे धबधबे पाहण्यासाठी आणि वर्षविहारासाठी पर्यटक गर्दी करतात. यंदाच्या पावसाळ्यात तुम्ही देखील फिरायला जाण्याचा विचार करत असाल तर आज आम्ही तुम्हाला Maharashtrachi Bhatkantiमधून काही सुप्रसिद्ध ठिकाणांबद्दल सांगणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया या लोकप्रिय ठिकाणाबद्दल. नंबर वनला आहे Andharban Trek. पुण्याजवळच्या Tamhini घाटात स्थित असलेला हा Andharban Trek पर्यटकांमध्ये विशेष लोकप्रिय आहे. जर तुम्हाला पावसात भिजण्यासोबत मस्त ट्रॅकिंगचा आनंद घ्यायचा असेल तर हा Andharban Trek सर्वोत्तम आहे. हा ट्रेक ताम्हिणीच्या जंगलातून जातो. वाटेत तुम्हाला अनेक नाले आणि छोटे धबधबे देखील दिसतील. Andharban Trekला पोचल्यावर तुम्ही आजूबाजूचे नयनरम्य दृश्य पाहून सर्व काही विसरून जाल, यात काही शंका नाही. इतका हा नजारा पाहण्यासारखा असतो. मित्रांनो, नंबर दोनला येतो Tamhini Ghat. पुण्यापासून चाळीस किलोमीटर अंतरावर असणारा हा Tamhini Ghat निसर्गाने समृद्ध आहे. हा घाट पावसाळ्यात हिरवागार होऊन जातो. त्याशिवाय पावसाळ्यात या घाटामध्ये अनेक छोटे मोठे धबधबे पर्यटकांचे लक्ष वेधून घेतात. हे नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी आणि धबधब्यामध्ये भिजण्याचा आनंद घेण्यासाठी तुम्ही यंदाच्या पावसाळ्यात या ठिकाणी नक्कीच भेट देऊन येऊ शकता. मित्रांनो, तीन नंबरला येते Lonavala. Lonavala हे महाराष्ट्रातील एक प्रमुख पर्यटन केंद्र आहे. या ठिकाणी बाराही महिने पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. Lonavala घाटातील विविध पॉईंट्स आणि समृद्ध निसर्ग पाहण्यासाठी पर्यटक या ठिकाणी मोठी गर्दी करतात. पावसाळ्यात तर येथील दृश्य डोळ्यात साठवून ठेवण्यासारखे असते. वळणदार घाट, हिरवळ, डोंगर, घाटातील छोटे मोठे पांढरे शुभ्र धबधबे पर्यटकांचे लक्ष वेधून घेतात. यंदाच्या पावसाळ्यात तुम्ही देखील या ठिकाणी फिरण्याचा आनंद घेऊ शकता आणि आपल्या फॅमिलीला सुखी आणि आनंद देऊ शकता.
मित्रांनो, चार नंबरला येतं नाणेघाट धबधबा. pune जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात हा धबधबा स्थित आहे. पावसाळी पर्यटनासाठी पर्यटकांचे प्रमुख आकर्षण असलेला हा धबधबा उलटा धबधबा म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. या ठिकाणी हवेचा दाब उलट्या प्रमाणात असल्यामुळे या वॉटरफॉलचे पाणी उलट्या दिशेने फिरते, त्यामुळे पर्यटकांमध्ये हा उलटा धबधबा म्हणून सुद्धा विशेष लोकप्रिय आहे. या ठिकाणी पावसाळ्यात पर्यटक मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. तुम्ही देखील यंदाच्या पावसाळ्यात या ठिकाणी फिरायला जाऊ शकता, परंतु पुरेशी काळजी घेऊन या ठिकाणी फिरायला जा. मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? पावसाळ्यात जर तुम्ही ह्या ठिकाणी जात असाल तर पूर्ण काळजी घेऊन जा आणि पावसाचा पुरेपूर असा एन्जॉय करण्याचे ठिकाणे हे आहेत, तर ह्या ठिकाणी जाऊन पावसाचा पुरेपूर आनंद घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.